मोठी बातमी, मनोज जरांगे यांना पोलिसांची नोटीस, नंतर रोहित पवार मुंबई पोलीस आयुक्तांच्या भेटीला. मुंबई पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस. मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांचा मोर्चा लवकरच मुंबईत धडकणार आहे. मनोज जरांगे मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलनाला बसणार आहेत, पण त्याआधी आझाद मैदान पोलिसांनी मनोज जरांगे यांना नोटीस बजावली आहे. यामध्ये जरांगे यांना आझाद मैदान आणि शिवाजी पार्क मैदानावर आंदोलन करता येणार नाही असं म्हटलंय. आझाद मैदान आणि शिवाजी पार्क या मैदानांची क्षमता कमी असल्याचं पोलिसांनी नोटीसमध्ये सांगितलंय. मात्र जरांगे आपल्या भूमिकेवर ठाम आहे. दुसरीकडे आझाद मैदानावर मनोज जरांगे यांच्या उपोषणाची तयारी करण्यात आली आहे. आझाद मैदानावर स्टेज देखील बांधण्यात आलेला आहे, पण पोलिसांनी हे स्टेज हटवण्याच्या सूचना दिल्या आहेत. मनोज जरांगे यांच्या पा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांच्या सुट्ट्या रद्द करण्यात आल्या आहेत. मुंबईत सहा फेब्रुवारीपर्यंत जमावबंदीचे आदेश देण्यात आलेले आहेत, तर नाशिकमध्ये आठ फेब्रुवारीपर्यंत जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि सव्वीस जानेवारीच्या पार्श्वभूमीवर असे आदेश देण्यात आलेले आहेत. Bureau report, S B N Marathi, Mumbai.